आताच एक महत्त्वाची बातमी हाती येते. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सं संदर्भातली. डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा फेरीवाल्यांच्या विरोधात शिवसेना आक्रमक झालेली आहे. शिवसेनेनं पुन्हा एकदा फेरीवाल्यांवर कारवाई केली आहे आणि त्यातूनही आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे स्वतः महापौर सुद्धा या फेरीवाल्यांच्या विरोधातल्या कारवाईत सहभागी झाले होते. निनाद करमरकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. निनाद, काय माहिती आहे, महापौर सुद्धा कारवाईत?
सर, आताच काही वेळापूर्वी कारवाई झाली आहे. आपण जसं म्हणाला, स्वतः महापौर सुद्धा या आजच्या कारवाईत सहभागी झाले होते. यापूर्वी काही दिवसांपूर्वी शिवसेनेच्या युवा सेनेनं डोंबिवली रेल्वे स्थानकाबाहेरील फेरीवाल्यांविरोधात आक्रमक अशी कारवाई केली होती, त्यांच्या सामानाची नासधूस केली होती आणि त्यानंतर पोलिसांनी काही युवा सैनिकांना अटक केली होती आणि त्यांना असा सल्ला दिला होता की तुम्ही संविधानिक मार्गाने हे आंदोलन करा किंवा तुम्ही पालिकेला पालिकेकडे अर्ज करा की फेरीवाल्यांवर कारवाई करण्यासाठी. यानंतर शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत भाऊ चौधरी यांनी केडीएमसीचे अतिरिक्त आयुक्त संजय घरत यांना निवेदन देखील दिलं होतं. मात्र तरीही फेरीवाल्यांचं जे बस्तान आहे डोंबिवली स्थानक परिसरातलं ते कायम होतं आणि त्यामुळे तर स्वतः महापौर जे आहेत राजेंद्र देवळेकर केडीएमसीचे, ते या ठिकाणी शिवसैनिकांसोबत या परिसरात संध्याकाळच्या वेळेला त्यांनी फेरीवाल्यांविरोधात आंदोलन केलं. त्या महापौर स्वतः त्या ठिकाणी आंदोलनासाठी आलेले पाहून पालिकेच्या अधिकाऱ्यांची चांगलीच पळापळ झाली आणि पालिकेचे अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी काही क्षणात दाखल झाले आणि त्यानंतर शिवसैनिक आणि पालिकेचे अधिकारी दोघांनी मिळून त्या ठिकाणी फेरीवाल्यांविरोधात कारवाई केली. मात्र यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की सत्ताधारी शिवसेना आहे केडीएमसी मध्ये आणि तरी देखील शिवसेनेच्या महापौरांना फेरीवाल्यांविरोधातल्या आंदोलनात उतरावं लागतं. त्यामुळे प्रशासन जे आहे केडीएमसीचं त्यांना सत्ताधाऱ्यांचा त्यांच्यावर वचक आहे की नाही असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय. त्यामुळे आगामी काळात फेरीवाल्यांवर प्रशासन आता कारवाई करतं काय पाहणं या ठिकाणी महत्वाचं आहे.
निनाद, हा केवळ डोंबिवलीपुरता मर्यादित प्रश्न नाहीये. डोंबिवलीला दोन्ही बाजूला पूर्व पश्चिम तसंच ठाकुर्ली काही प्रमाणात आणि त्याहूनही जास्त प्रमाणात कल्याण, कल्याणलाही जास्त करून पश्चिमेला हा प्रश्न आहे, पूर्वेला काही प्रमाणात आहे. याही ठिकाणी आता शिवसैनिक अशी कारवाई करणार आहेत?
सर, आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वीच डोंबिवलीत अशा प्रकारची कारवाई करण्यात आली होती आणि कल्याणमध्ये सुद्धा शिवसैनिकांनी प्रशासनाकडे याबाबतचा पाठपुरावा सुरू केला होता. मात्र कल्याणमधले जे फेरीवाले आहेत त्यांनी मागील वर्षी जेव्हा या फेरीवाल्यांविरोधात आंदोलन झालं होतं तेव्हा काही जणांवर हल्ले सुद्धा केले होते, जीवघेणे हल्ले, आणि त्यानंतर कुठेतरी त्यांच्या विरोधातली कारवाई जी आहे ती थंडावली होती.
बर
पालिकेच्या पथकाला सुद्धा मारहाण करण्याचे प्रकार कल्याणमध्ये घडले होते. मात्र एकीकडे जर डोंबिवलीत अशा प्रकारची कारवाई सुरू असेल तर कल्याणमधले शिवसैनिक गप्प का आहेत? त्यांनी सुद्धा आता अशा प्रकारची आक्रमक कारवाई फेरीवाल्यांविरोधात करावी अशी भावना कुठेतरी जनतेमधून व्यक्त होते.
बर महापौरांनी काय स्पष्टीकरण दिलं निनाद? कारण महापौरांचंही जर का वचक नसेल प्रशासनावर आणि महापौरांना रस्त्यावर उतरायला लागत असेल तर फक्त फेरीवाल्यांच्याच संदर्भात महापौर रस्त्यावर उतरणार आहेत का अन्य नागरी समस्यांच्या करता पण महापौर रस्त्यावर उतरणार आहेत?
सर, महापौरांना आपण प्रश्न विचारला की तुमचा प्रशासनावर वचक नाहीये का, स्वतः तुम्हाला फेरीवाल्यांविरोधात आंदोलन करण्याची वेळ का येते? त्यावेळी त्यांनी प्रशासन हे जे आहे ते कारवाई करतच असतं, मात्र तरी सुद्धा फेरीवाले या ठिकाणी बसतात असं एक वेळ निभावून नेणारं उत्तर आपल्याला दिलेलं आहे.
बर
त्यामुळे इतर ज्या नागरिक समस्या आहेत त्यांच्याबाबत सुद्धा या ठिकाणी आता आंदोलन होतं का हे आपल्याला पाहावं लागणार आहे.
निनाद, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण पाहूयात शिवसेनेची एक प्रतिक्रिया आपल्या हाती येते याच आंदोलनासंदर्भातली, आपण पाहूया.
फेरीवाले निश्चितपणे जरा कमी दिसले, परंतु जे दुकानाच्या बाहेर शेड टाकून जो काही फेरीवाल्यांना आश्रय देण्याचा प्रकार आहे दुकानदारांकडून, हा अतिशय चुकीचा आहे. तो आता आम्ही वॉर्ड ऑफिसरच्या निदर्शनास आणलेला आहे आणि त्याच्यावर निश्चितपणे कारवाई व्हावी अशी आमची सगळ्यांची जी मागणी आहे ती निश्चित पूर्ण करू. इथे कारवाईसाठी जेसीबी घेऊनच यावं लागेल अशी स्थिती या ठिकाणी फेरीवाल्यांनी निर्माण केलेली आहे आणि निश्चितपणे त्याच्यावर कारवाई केली जाईल. हा रस्ते अडवण्याचा प्रकार आहे तो निश्चितपणे मोडून काढला जाईल.
त्यामुळे महापौरच सांगतायत की आम्हाला जेसीबी घेऊन इथे यावं लागेल.